सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की 1 जुलै 2025 पासून THR वाटप करत असताना चेहरा प्रमाणीकरण पद्धत बंधनकारक करण्यात आलेली आहे. त्यामुळं जे लाभार्थी अद्यापही FRS प्रक्रियेमध्ये ऑनबोर्ड झालेले नाहीत, अशा लाभार्थ्यांना THR वाटप करताना आपल्याला अडचणी निर्माण होऊ शकतात. आता जी मुलं आपल्याकडं 6 महिने ते 3 वर्षाची रजिस्टर्ड आहेत, त्यापैकी काही मुलं स्वतःच्या आधार कार्डने रजिस्टर्ड आहेत आणि त्याहीपैकी काही लाभार्थ्यांच्या स्वतःच्याच आधार कार्डने eKYC देखील झालेले आहेत. आणि त्यामुळं जेव्हा तुम्ही FRS प्रक्रियेमध्ये त्या लाभार्थ्यांना ऑनबोर्ड करायला जाता, तेव्हा तिथं eKYC photo मुलाचा दिसतो आणि आपल्याला FRSमध्ये मुलांना समाविष्ट करून घ्यायचं नाही, म्हणजे मुलांची ना eKYC करायची ना फोटो काढायचा. तर तिथं eKYC photo मुलाचा दिसत होता आणि तिथं eKYC बदलण्याची सुविधा आपल्याला अद्यापर्यंत देण्यात आलेली नव्हती आणि म्हणून संबंधित लाभार्थी यांना FRS प्रक्रियेमध्ये ऑनबोर्ड करताना अडचणी येत होत्या. त्यासाठी आत्ता आपल्याला जर अशा मुलांच्या बाबतीमध्ये eKYC बदलायची असेल तर तो पर्याय लाभार्थी लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर लाभार्थ्यांना दोन ठिकाणाहून लॉग इन करण्याची प्रोव्हिजन दिलेली आहे, म्हणजे पर्याय दिलेले आहे. एक तर तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसत आहे सर्वात शेवटचा पर्याय, बेनिफिशियरी सिटीजन लॉग इन, हा एक पर्याय आहे. या ठिकाणी इथून लाभार्थी स्वतः लॉग इन करू शकतो आणि आपली FRS प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतो. दुसरा जो पर्याय लाभार्थ्यांसाठी उपलब्ध आहे तो आहे poshantracker.in या वेबसाईटवर. आता आपण एकदा poshantracker.inला जाऊया. गुगल क्रोम ॲप्लिकेशनमध्ये आपण जाऊ आणि poshantracker.in open करू. इथं कोपऱ्यामध्ये तुम्हाला वरती उजव्या बाजूला हा एक ऑप्शन दिसत असेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिलाच पर्याय आहे बेनिफिशियरी लॉग इन. याला देखील क्लिक करून लाभार्थी स्वतःचा जो मोबाईल क्रमांक पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये नोंदणीकृत असेल, रजिस्टर्ड असेल, त्याचा उपयोग करून पोषण ट्रॅकरमध्ये लॉग इन करू शकतो आणि आपल्याला प्राप्त झालेल्या सेवा, FRS प्रक्रिया पूर्ण करायची असेल ते देखील पूर्ण करून घेऊ शकतो. आता आपण ही प्रक्रिया पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधून पूर्ण करणार आहोत, त्यामुळं आपण पुन्हा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनकडे जाऊ. आता आपण बेनिफिशियरी सिटीजन लॉग इन या पर्यायावरती क्लिक करू. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मोबाईल क्रमांक विचारला जाईल.
हा मोबाईल क्रमांक कुठला प्रविष्ट करायचा, तर अंगणवाडी सेविका यांनी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लाभार्थ्याची नोंदणी करत असताना जो मोबाईल क्रमांक प्रविष्ट केलेला असेल तो मोबाईल क्रमांक तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. मग तो मोबाईल क्रमांक आधार कार्डला लिंक असेल किंवा नसेल याचा इथं काही एक संबंध नाही. जो पोषण ट्रॅकरला रजिस्टर असेल तो मोबाईल क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट करायचा. मी आत्ता इथं या ठिकाणी मोबाईल क्रमांक प्रविष्ट करून घेतो. मोबाईल नंबर प्रविष्ट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रिक्वेस्ट OTP या बटनावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्ही प्रविष्ट केलेल्या मोबाईल क्रमांकावर एक 4 अंकी OTP पाठवण्यात येईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. तुम्ही बघू शकता की मला OTP आलेला आहे. मी OTP या ठिकाणी प्रविष्ट करतो. नंतर खाली दिलेल्या व्हेरीफाय OTP या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पोषण ट्रॅकरमध्ये नेलं जाईल, लॉग इन करून घेतलं जाईल. आता इथं बघू शकता की तुमच्या मोबाईल क्रमांकावर जे लाभार्थी रजिस्टर असेल त्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तुम्हाला माहिती असेलच की एका मोबाईल क्रमांकावर अधिकाधिक 5 लाभार्थी रजिस्टर असू शकतात. तुम्ही इथं वरती वाचू पण शकता की up to 5 beneficiaries can be link to a single mobile number, म्हणजे एका मोबाईल क्रमांकाला 5 लाभार्थी लिंक असू शकतात. तर आत्ता आपला जो पहिल्याच क्रमांकाचा जो लाभार्थी आहे हा याचीच आपल्याला eKYC बदलायची आहे, कारण या मुलाच्या बाबतीत याची स्वतःची eKYC झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा eKYC photo स्वतःचा दिसत आहे, म्हणजे बालकाचा दिसत आहे आणि तो आपल्याला आता बदलायचा आहे. त्याच्यासाठी तुम्ही इथं बघू शकता की इथं आता हा एक चेंज eKYC म्हणून हे एक ऑप्शन आलेला आहे, म्हणजे eKYC मध्ये बदल करा. याद्वारे तुम्हाला या बालकाच्या eKYCच्या ऐवजी आता त्याच्या कुटुंबातील आई, वडील किंवा पालक जे कोणी असतील त्यांची eKYC या ठिकाणी करता येणार आहे. आणि ज्यांची कोणाची तुम्ही eKYC करणार असाल त्यांचाच फोटो काढून तुम्हाला पुढील FRSची प्रक्रिया करावी लागेल. त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही, कारण आपण सगळ्यांना आधीच माहिती आहे की FRS प्रक्रिया कशी करावी लागते. तर आता आपण चेंज eKYC या पर्यायाला क्लिक करू. याला क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला हे विचारलं जाईल की तुम्हाला या बालकाच्या कुटुंबातील कुणाची eKYC करायची आहे. इथं लिहिलेलं पण आहे की select the relationship with the child for photo capture आणि eKYC, म्हणजे फोटो काढण्यासाठी आणि eKYC करण्यासाठी पहिल्यांदा बालकाचे यांच्यासोबतचे संबंध निवडा, म्हणजे आई आहे की वडील आहे की पालक आहे, कुणाची eKYC करायची, कुणाचा फोटो काढायचा. आता इथं आपण आईला क्लिक केलेला आहे म्हणून इथं आईचा आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. जर समजा मी वडिलांना क्लिक केलं तर तुम्हाला वडिलांचा या ठिकाणी आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. जर तुम्ही पालकांना क्लिक केलं तर पालकांचा आधार क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट करायचा. तर बऱ्याचदा अंगणवाडी सेविका या ठिकाणी चुका करतात.
निवडताना पालक निवडतात आणि आईचा किंवा वडिलाचा आधार नंबर टाकतात, निवडताना आई निवडतात आणि इथं आधार क्रमांक प्रविष्ट करताना वडिलांचा आधार क्रमांक प्रविष्ट करतात किंवा मुलाचा स्वतःचाच करण्याचा प्रयत्न करतात. जर मुलाचा स्वतःचा केला तर ते सिस्टम eKYC होऊच देणार नाही, पण तुम्ही जर वडिलांचा या ठिकाणी प्रविष्ट केला तर ती KYC होऊन जाईल. पण सिस्टममध्ये असं असेल की बाबा तुम्ही आई निवडलेला आहे पण आधार क्रमांक टाकताना मात्र वडिलांचा टाकला. तर eKYC करत असताना अशाच व्यक्तीचा आधार क्रमांक या ठिकाणी प्रविष्ट करायचा ज्यांच्या आधार क्रमांकाला मोबाईल नंबर लिंक असेल. कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे eKYC करत असताना आपल्याला आधार रजिस्टर मोबाईल क्रमांकावर एक OTP पाठवण्यात येतो आणि जोपर्यंत तो OTP आपण व्हेरीफाय करत नाही तोपर्यंत eKYC प्रक्रिया पूर्ण होत नाही. त्यामुळं इथं आपल्याला काळजी घ्यायची आहे की ज्यांचा कुणाच्या आधार क्रमांकाला मोबाईल नंबर लिंक असेल अशाच व्यक्तीचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा, म्हणजे अशाच व्यक्तीचं रिलेशन या ठिकाणी निवडायचं आहे तुम्हाला, म्हणजे नातेसंबंध आई आहे, वडील आहे, पालक आहे, आणि त्यांचा या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा. आता याच्या पुढं मी जाणार नाही, तर यापुढची प्रक्रिया जी आहे ती ऑलरेडी आपल्याला माहिती आहे. म्हणजे व्हिडिओ या ठिकाणी मी मोठा करणार नाही, जेणेकरून तुमचं कन्फ्युजन होणार नाही आणि तुम्हाला ही प्रक्रिया सहजरित्या योग्य पद्धतीने करता येईल. तर तुर्तास एवढंच. आशा आहे की तुम्हाला ज्या ज्या मुलांच्या बाबतीमध्ये eKYC photo मुलांचा दिसत आहे, मग जर तुम्ही समजा मुलांचाच फोटो काढून तो व्हेरीफाय केलेला असेल तरीसुद्धा तुम्हाला आता ही eKYC बदलून घ्यायची आहे, कारण तुम्हाला THR देताना मग अडचण निर्माण होतील. अदरवाईज जर तुम्ही eKYC photo मुलाचाच ठेवलेला असेल आणि मुलाचाच फोटो काढून तो व्हेरीफाय केलेला असेल तर चालणार नाही. आपल्याला त्याच्यामध्ये देखील बदल करायचा आणि eKYC आई वडील किंवा पालकांचीच करायची आहे आणि फोटो देखील आई वडील किंवा पालकांचाच काढायचा आहे. आणि दर महिन्याला मग THR प्रदान करत असताना ज्यांची कोणाची तुम्ही आत्ता eKYC करणार असाल, फोटो कॅप्चर करणार असाल आणि व्हेरीफाय करणार असाल, दर महिन्याला त्यांनाच आपल्याला THR वाटप करताना बोलवून त्यांचा फोटो काढून THR देणं अपेक्षित आहे. तर अपेक्षा आहे की आपल्या सगळ्यांना ही प्रक्रिया समजली असेल, कळली असेल आणि या प्रक्रियेद्वारे आपण आपल्या अंगणवाडीतील ज्या लाभार्थ्यांचे eKYC photo स्वतःचे दिसत आहेत, म्हणजे मुलांचे दिसत आहेत, ते तुम्ही सगळे बदलून घ्या. धन्यवाद.